तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, Rj marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर संजय गांधी निराधार योजना व Shravan bal yojana यामधील दिव्यांग बांधवाच्या अनुदानात आता वाढ करण्यात आलेली आहे. या अगोदर त्यांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येत होते, तर यामध्ये आता वाढ करून दोन हजार पाचशे रुपये करण्यात आलेले आहे. तर यामध्ये कोण कोण लाभार्थी पात्र असणार आहे व नेमके हे पैसे कुणाला मिळणार आहे व हे वाढीव अनुदान तुम्हाला कधीपासून मिळणार आहे या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण पहा व व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा व असेच व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलन व मागणीला अनुसरून पावसाळी अधिवेशनात विधान भवनात राज्याचे दिव्यांग मंत्री अतुलजी सावे यांच्या माध्यमातून अनुदान वाढीची घोषणा करण्यात आली आहे. तर यामध्ये संजय गांधी निराधार योजना व Shravan bal yojana व इंदिरा गांधी निवृत्ती वेतन योजना यामधील दिव्यांग लाभार्थ्यांच्या अनुदानात आता दोन हजार पाचशे रुपयेची वाढ करण्यात आलेली आहे. पण या योजनेमधील इतर जे लाभार्थी आहेत त्यांच्याबद्दल मात्र कोणताही उल्लेख करण्यात आलेला नाही. तर बघूया, संजय गांधी निराधार योजना, Shravan bal yojana व इंदिरा गांधी निवृत्ती वेतन योजना यामध्ये कोण कोण लाभार्थी आहेत. तर बघा, यामध्ये वृद्ध म्हणजे पासष्ट वर्षावरील जे नागरिक आहेत ते नागरिक व विधवा व अपंग आणि आजारी असलेले म्हणजेच एड्स, सिकलसेल, कुष्ठरोगी अशा आजाराने ग्रस्त असलेले व मतिमंद, तर हे सर्व या योजनेचे लाभार्थी आहेत. तर यामधील दिव्यांग म्हणजेच अपंग आहेत त्यांच्याच अनुदानात आता वाढ करण्याची घोषणा करण्यात आली आहे व बाकी जे इतर लाभार्थी आहेत त्यांच्याबद्दल मात्र कोणताही उल्लेख करण्यात आलेला नाही. तर हे अनुदान वाढीचे पैसे फक्त दिव्यांग बांधवांनाच मिळणार आहे. तर हे वाढीव अनुदान म्हणजे दोन हजार पाचशे रुपये दिव्यांग व्यक्तींनाच मिळणार आहे व इतर बाकी लाभार्थी आहेत त्यांना मात्र पंधराशे रुपयेच मिळत राहणार आहे. तर आता हे अनुदान वाढीचे पैसे तुम्हाला कधीपासून मिळणार आहे? तर हे पैसे तुम्हाला आता या ऑगस्टमध्ये मिळणार आहे काय? तर नाही, हे पैसे तुम्हाला ऑगस्टमध्ये मिळणार नाही, कारण ऑगस्टच्या निधी वाटपाचा जो जी आर आहे तो अगोदरच आलेला आहे. म्हणजेच ऑगस्ट महिन्याचे जे पैसे वाटप करण्याचे आहेत ते अगोदरच मंजूर झालेले आहेत. तर या ऑगस्ट महिन्यामध्ये सगळ्यांनाच पंधराशे रुपयेच मिळणार आहे. तर हे दोन हजार पाचशे रुपये कधीपासून मिळणार आहे? तर बघा, नुकत्याच पार पडलेल्या पावसाळी अधिवेशनात अनुदान वाढीची घोषणा करण्यात आलेली आहे आणि आता लवकरच या संदर्भात जी आर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. जी आर आल्यानंतरच हे अनुदान वाढीचे अनुदान वाटप करण्याबाबत स्पष्टपणे अधिकृतपणे सांगण्यात येणार आहे. तरी पण माझ्या मते सप्टेंबर किंवा ऑक्टोबर पासून हे वाढीव अनुदान तुम्हाला दोन हजार पाचशे रुपये दिव्यांग बांधवांना देण्यात येणार असे माझे मत आहे. तर यावर तुमचे काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका व असेच माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.